ते आमचा नाही का कुत्रा, ते नाही काय आलं नाही आणि यांना दोन तीनदा तिला झटका बसला त्यांना, म्हणून येईल आता पुढच्या वेळेस कधी.
आमचे बैल तर खायना झाले, शुभम भाऊचे खायले.
भाऊ सोयाबीन आपला असं चारू नका भाऊ.
हो, आपला थोडी आहे ते, राजू भाऊच आहे ना.
<laughs> आज त्यांचं काय आपलं काय ऐकत आहे ना आता.
ब्लॉग त्यांना पाहिले तर वांदा होईल.
<laughs>
बरं झालं मोबाईल नाही त्यांच्याजवळ.
हा तर नाही नाही त्यांच्यापाशी कोणाच्यापाशी नाही वाटते मोबाईल,
डब्बा फोन आहे, डब्बा.
डब्बा फोन आहे का? बरं बरं. हे राम राम मंडळी, सगळ्यांना जय सेवालाल.
सगळं एक
पुन्हा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी आज ऊन भरपूर आहे आणि आता थोडा सावली कसं झालेली आहे आणि आम्ही आता कंटाळू, कारण की तर काय बैल चारू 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 तिथून त्या स्टार्टला आम्ही चालू चालू चारायला सुरुवात केली त्यांना आणि शेतात आणून थांबलो.
आपण
आणि आता ऊन एवढं झालं आहे की आता इथं आपल्या जे बांध आहे त्याच्यावर बी चारा नाही आहे, जे गजरा आहे तिथं बी आता संपलेलं आहे.
ऊन लई
आणि आपले नांदेडकर भाऊ नाही का हे बी म्हणायला आता कितीक चारावं म्हणणे नाही, हां खायला झाले.
खायना झाले,
हे बघा म्हशी, आणि म्हशी तर घरी राहिली म्हणा, तर ते आणून घेऊ आम्ही. गाय आणि बैल आहेत
उन्हामध्ये खायना झाले,
उन्हामध्ये खायला झाले. आता पहा ना, आता असंच ऊन सतत राहावं 8 दिवसामध्ये तर बरंच पीक बी चांगलं होईल. एवढं आता आपल्याला पाहिजे. आता कापूस तर एवढा गेलाच म्हणा कामातून, एवढा भाग पण तुम्हाला दाखवतो. हे पाहू शकता एवढा भाग गेलेला आहे पाण्यामुळे, एवढा इथून तर इथपर्यंत एवढा भाग गेलेला आहे.
पाण्यामुळे झालं
पाहू शकता कापूस कसा झालेला आहे, एकदम कलर रंगीबेरंगी पान झालेले आहे. हे पहा. आणि आता हे दिवस असे आहे, आमचे जे गडी आहे त्याने नाही का काय केलं आहे की जे आमच्याकडे गजरा होता ते स्टॉकमध्ये आम्ही ठेवला होता बैलासाठी, ते कापू कापू सगळे टाकले खायला पाण्यात.
सगळं पाण्यामुळे
आता नाही का खायला नाही. आणि जे कुटाचा स्टॉक होता ते बी संपला. आणि आता बांधावर जर चारावं म्हणल्यावर तर बांधावर बी खूप तेवढी चार आता चार झालेला नाही बांधावर पाण्यामुळे.
पाण्यामुळे पाण्यामुळे. बघा आमची हळद
नाही हळद आता बरी आहे आता हळद.
हळद दाखवा. ते आपल्या सूरज भाऊ याला लई
या गरमीनं एवढी गरमी केली की आमच्या अंगामध्ये पाणी एवढं निघून राहिला की सांगू नका कुठं कुठून निघून राहिला पाणी, ते मी
पिलेलं बाहेर निघालं.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
सांगू शकत नाही तुम्हाला. हे पहा ऊन आता पुन्हा चाललेलं आहे. बरं आहे ऊन निवा तू सतत ये, चांगलं आहे ऊन राहा.
उन्हामुळे घरी जातो.
ऊन हा ऊन असलं की थोडा लवकर येईल. जे सोयाबीन असेल कापसाला चांगली म्हणजे तडा बसल्या की अजून चांगला कळा होत त्यांना. आणि हळदीला बी चांगला आहे आता, काय की ऊन पाहिजेच.
इथून आपल्याला झटका लागल, असं जावं लागल.
आता झटका मशीनचा रस्ता आपली आता तिकडून जायचं ना भाऊ आपल्याला. आता आमचे शुभम भाऊ आलेले आहे 12 वाजता,
1 वाजता.
12 1 वाजता आलेले, 1 वाजले. भाऊ आता या टाईमला तुम्ही बैल चारता का हो?
हा जरा उठायला उशीर झाला.
हा बाबा तुमचा काय बा,
शुभम भाऊचे दोन शब्द ऐकून घ्या.
शुभम भाऊचा काय टेन्शन नाही त्यांना. <laughs> चल मंडळी आता आम्ही चाललो घरी, कारण की थोडासा चारा बी नेतो खायला वासरायला. चारा भाऊ कुठून काढावा आपण आता?
आता काढूया, बांधीला तर नाही. आता इकडे कुठंतरी बघून काढूया,
चला जाऊया आपण.
झटका लागेल आपल्याला,
शुभम आता आलेला आहे, 12-1 वाजले. तर भाऊ अशा उन्हामध्ये तुम्ही बैल चारसाल का?
काही इलाज नाही, गरीब माणूस चारावं लागते.
<laughs> अरे बापरे, एवढे गरीब ना भाऊ तुम्ही, असं सांगू नका.
जरा उठायला उशीर झाला म्हणून बैलाचाही जरा वांदा झाला, हा, दुसरं काही नाही.
बघावं लागते.
या टायमाला यांचे बैल लईच खातात उन्हामध्ये बी.
हा हो.
नाही आपलं आज आणायला का आपण ते काय म्हणजे टिटू नाही आलं का आपलं?
नाही नाही, तुला त्या दिवशी झटक्याचा जरा मोठा झटका बसला म्हणून काय आता 2-3 दिवस येऊ शकत नाही ते.
परिणाम मोठा बसला त्याला.
लई मोठा परिणाम बसला.
ते आमचा नाही का कुत्रा, ते नाही काय आलं नाही आणि यांना 2-3 तिला झटका बसला ते ना, म्हणून येईल आता पुढच्या वेळेस कधी.
आमचे बैल तर खायना झाले, शुभम भाऊचे खायले.
भाऊ सोयाबीन आपला असं चारू नका भाऊ.
हो आपला थोडी आहे ते, राजू भाऊचा आहे ना.
<laughs> आज त्यांचं काय आपलं काय ऐकत आहे ना आता.
<laughs> ब्लॉग त्यांना पाहिलं तर वांदा होईल.
<laughs>
बरं झालं मोबाईल नाही त्यांच्याजवळ,
हा तर नाही नाही त्यांच्यापाशी कोणाच्यापाशी नाही वाटते मोबाईल,
डब्बा फोन आहे डब्बा.
डब्बा फोन आहे का? बरं बरं. तर मंडळी मी आणि ज्ञानेश्वर भाऊ आता चाललो आम्ही घरी. पहिले आम्ही चारा वगैरे पाहू कुठे भेटते का शेळ्यासाठी.
भेटलं तर घेऊन जाऊ.
भाऊ आमच्या शेळ्यासाठी 2-3 पाला ते असेल तर द्या बरं आम्हाला.
हे शेळ्यासाठी घेऊ नका, चला आपल्या गाईसाठी जरासं वासरासाठी घेऊन जाऊ.
कोणतं घेऊ?
ता शेळ्यासाठी आपल्या गाडीमध्ये जात नाही, संध्याकाळी गाडी बैलमध्ये घेऊन जाऊ.
अहो शेळ्यासाठी आमची शेळी आहे घरी. नाही मोटरसायकल आहे ना आपल्यापाशी.
ता
ते आता शिळ्या बिल्डी कुठे आहे आपली?
आती ये
हा छैनी
कतमेल मेलो
को बापू फोन विचारू मागे.
विचारो छोरी मोरी फोन आपल्या
अबे बाई लाईट लाईट चालूच. तर मंडळी आता पाहतो पहिले आपण चारा वगैरे पाहूया.
का घरतील.
तर आपले ज्ञानेश्वर भाऊ आता काढत आहे चारा, आणि पहा कसे करतात चारा. एक नंबर ज्ञानेश भाऊ, काय विषय नाही. तर मंडळी तुम्हाला कसा वाटला video नक्की सांगा. प्लीज लाईक शेअर कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. चला पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉग. राम राम, जय सेवालाल, बाय.